मनस्विनि सादर करत आहे श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या आयुष्यातील स्त्रिया या शृंखलेतील शेवटचे पुष्प समर्थ शिष्या वेणाबाई. दुपारी 12चा सुमार. घरासमोर असलेल्या तुलसी वृंदावनाजवळ एक 13-14 वर्षांची मुलगी एकनाथी भागवताचा ग्रंथ हातात घेऊन बसली होती. एवढीशी मुलगी तो भला मोठा ग्रंथ वाचायचा प्रयत्न करत होती. काय लिहिलं आहे ते काहीच तिला समजत नव्हतं. जय जय रघुवीर समर्थ या श्री समर्थांच्या हाकेने ती भानावर आली. आपल्या सासूकडून तिनं घरातला शिधा, ताळ, तांदूळ मागून घेतला आणि घेऊन आली. खाली मान घालून तिनं विचारलं, आज मी भिक्षा दिली तर चालेल का? बाळ, का नाही चालणार बरं? गोसावी म्हणाले. सासूबाई म्हणतात मी वाईट पायगुणाची आहे, अपशकुनी आहे, म्हणून माझा नवरा मेला. मला चुलीजवळ जायला आमच्या घरात परवानगी नाही. माझ्या हातचा नैवेद्य देवाला चालत नाही. समर्थांच्या डोळ्यात तिच्याविषयी अपार करुणा दाटून आली. ती मुलगी पुढे बोलू लागली, माझं नाव वेणा, माहेर कोल्हापूरला. इथं मिरजेला देशपांड्यांकडे मला दिली आहे. देवळातल्या पुजाऱ्यांनी सांगितलं हा ग्रंथ वाच, पण मला त्यातलं काही समजत नाही. तुम्ही सांगाल का? हे पहा मुली, वेळ आली की मी तुला सगळं सांगेन हो बाळ. रामराया तुझं रक्षण करेल. अधिक काही न बोलता समर्थ तिथून निघून गेले. समर्थांची भेट झाल्यावर वेणाला फक्त हेच आपल्याला हा ग्रंथ समजावून सांगतील असं वाटायला लागलं. तिला ज्ञानाची विलक्षण ओढ वाटू लागली. योगायोगानं मिरजेला समर्थांची कीर्तनं चालू झाली होती. वेणा कीर्तनाला जायला लागली. एक दिवस सर्व श्रोते घरी गेल्यावर समर्थांच्या पायावर डोकं ठेवून वेणा म्हणाली, आपण मला जीवनाचा मार्ग दाखवा. मला कळत नाही मी कसं आयुष्य जगू. मी कोणाला नको आहे. माझ्याशी कोणी बोलत नाही हो. मी आपल्याबरोबर येते. जिथं जाल तिथं मला घेऊन जा आणि त्या ग्रंथात काय लिहिलंय ते शिकवा. समर्थांनी पुन्हा तिची समजूत घातली, योग्य वेळी माझ्याबरोबर मी तुला अवश्य नेईन, आत्ता ती वेळ नाही. हा संवाद काही समाजकंटकांनी ऐकला आणि ती माणसं वेणा घरी यायच्या आत तिच्या घरी पोचली. वेणाच्या सासूला सांगितलं, ओ ऐकला, तुमची वेणा त्या कीर्तन करणाऱ्या साधूबरोबर पळून जायची आहे हो, लक्षात ठेवा हा, तुम्ही तर अब्रुदार माणसं आहात ना. हे ऐकल्यानंतर वेणा घरी आल्यावर तिच्या सासूनं ताबडतोब तिची रवानगी कोल्हापूरला तिच्या माहेरी करायची असं ठरवलं आणि त्याप्रमाणे वेणा आल्याबरोबर तिला घेऊन फराफरा ओढत सासूबाई तिला माहेरी घेऊन गेल्या. आईनं तिची तक्रार ऐकल्यानंतर वेणाला घरात घेण्यास नकार दिला, पण सासरच्यांनी वेणाला तिथेच ठेवलं आणि निघून गेले. बंद दाराजवळ वेणा एकटीच रडत बसली होती. थोड्या वेळानं रात्र झाली तेव्हा आईनं तिला घरात घेतलं खरं, पण मनाशी आईनं काहीतरी निर्धार केला होता.
दुसरा दिवस उजाडला. आईनं स्वयंपाक केला आणि ठरवलं, आज हिच्या जेवणात विष घालायचं आणि ही अडचण कायमची दूर करायची. लोकापवादाला, लोकांच्या टीकेला तोंड देण्याचं धाडस तिच्या आईमध्ये नव्हतं. त्यापेक्षा वीणा मेली तर बरं असा विचार तिनं केला आणि त्यानुसार विष घातलेलं अन्न वीणाला खायला दिलं. मी नदीवर पाणी आणायला जाते असं म्हणून दरवाजा बंद करून वीणाची आई निघून गेली. आता ती संध्याकाळीच परत येणार होती. दोन घास खाल्ल्यानंतर वीणाच्या पोटामध्ये आग व्हायला लागली, घसा कोरडा पडायला लागला, तिच्या जीवाची तगमग व्हायला लागली. काय करावं हे तिला समजेना. असह्य वेदनांनी ती जमिनीवर लोळायला लागली. समर्थांचा तिनं धावा केला आणि काय आश्चर्य, तिच्या खोलीमध्ये समर्थ प्रकट झाले. तिच्या डोक्यावर हात ठेवला. सगळ्या वेदना निघून गेल्या. त्यानंतर संध्याकाळपर्यंत समर्थ तिला उपदेश करत होते. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी कुलूप उघडून आई घरात आली. तिला नक्की खात्री होती वीणा मेली असणार. पण वीणा तर समर्थांबरोबर वार्तालाप करत होती. क्षणात आईला तिची चूक उमगली. समर्थांचे पाय धरून म्हणाली, महाराज मला माफ करा, मी खूप चुकले. आज आपल्यामुळे वीणा जिवंत आहे. मी पुन्हा असं करणार नाही. त्यावेळी समर्थ म्हणाले, तुम्ही ज्यावेळी तिला विष दिलं तेव्हाच ती मेली. आता ही तुमची मुलगी वीणा नाही, आता ही समर्थ शिष्या वीणा आहे. चल माझ्याबरोबर चल वीणा. आणि वीणा खाली मान घालून आईकडे न बघता, आईचा निरोप न घेता समर्थांच्या पाठीमागे चालत चालत सज्जनगडावर आली. इथे आल्यानंतर मूळचीच बुद्धिमान वीणाबाई समर्थांच्या सांगण्यानुसार परमार्थाचा अभ्यास आणि सर्व कामं करायला लागली. पाहता पाहता वीणाबाई उत्तम तयार झाल्या आणि कीर्तनं देखील करू लागल्या. अनेक ग्रंथरचना त्यांनी केल्या. सीता स्वयंवर, उपदेश रहस्य, पंचिकारण्य इत्यादी ग्रंथ प्रसिद्ध आहेत. समर्थांची शैली जागोजाग दिसून येते. भागवतातील मूळ प्रश्न तिने काव्यातच विचारला आहे. कवण जन्मला, कवणा मृत्यू आला, बद्ध झाला तो कवण. कोण जन्मला, कोणाला मृत्यू झाला आणि बद्ध झाला तो कोण आहे? आणि त्यावर उत्तर दिलंय समर्थांनी, जीव हा जन्मला, जीवा मृत्यू आला, बद्धमुक्त झाला तोची जीव. दास म्हणे सर्व मायेचे करणे, मिथ्यारूपी जाणे अनुभवे. ही सर्व माया आहे हे तू लक्षात ठेव. जन्मतो तो जीव, मृत्यू पावतो तोही जीव, आत्मा अमर असतो. हे थोडक्यात सार त्यांनी तिला सांगितलं होतं आणि त्याचप्रमाणे तिचा परमार्थाचा अभ्यास सुरू झाला होता. त्यानंतर वीणा सज्जनगडावर कीर्तन करू लागली. पाहता पाहता त्यांची प्रगतीही झाली. आणि एक दिवस ती समर्थांना म्हणाली, स्वामी मला आता जाण्याची अनुज्ञा द्यावी, मला माझ्या माहेरी जायचंय. पुन्हा समर्थ म्हणाले, वेळ आली की मी तुला सांगेन.
रामनवमी आली. समर्थांनी अक्कांना उत्तम स्वयंपाक करायला सांगितला. वेणाबरोबर समर्थांनीही भोजन केलं आणि 4 वाजता त्यांनी वेणाबाईंना अखेरचं कीर्तन करायला सांगितलं. कीर्तन झाल्यानंतर वेणाला ते म्हणाले, बाळ, तुला माहेरी जायचं आहे ना? जा हो आता. हे सांगितल्यावर समर्थांच्या चरणावर वेणानं डोकं ठेवलं आणि म्हणाली, स्वामी, आपले चरण हेच तर माझं माहेर आहे. आणि तिथेच तिनं आपला देहत्याग केला. केवढी तिची योग्यता, केवढी पारमार्थिक प्रगती. हे सर्व पाहिल्यानंतर आपल्याला फार आश्चर्य वाटतं. अत्यंत अपमानित जीवन, प्रतिकूल परिस्थिती, काय करावं हे समजले नाही तरीसुद्धा समर्थांवरची प्रचंड निष्ठा तिला भक्तिमार्गाचं जीवन कसं जगावं हे शिकवून गेली. सज्जनगडावर आजही वेणास्वामींची समाधी आहे. तिथे सुंदर वृक्ष उगवला आहे. वेणा गेल्यानंतर त्याच वृक्षाची फुलं समर्थ पूजेसाठी नेत असत असा उल्लेखही आढळतो. श्री समर्थ रामदास नेहमीच आपल्या शिष्यांसाठी खंबीर आधार होते आणि आजही आहेत. या शृंखलेची सांगता आपण त्यांच्याच आश्वासक श्लोकानं करू. समर्थाची या सेवका वक्रप आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.